अरे कोण म्हणता देत नाही? शेतकरी एकजुटीचा शेतकऱ्याचे बिल, शेतकऱ्यांना ऊसाचे बिल. अरे कोण म्हणता देत नाही? अरे कोण म्हणता देत नाही? शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. आज खऱ्या अर्थानं स्वाभिमानी शेतकरी संघटना वारंवार ऊसाच्या बिलासाठी अख्ख्या महाराष्ट्रभर आंदोलन करते, परंतु सरकार ही त्याच्याकडे लक्ष देत नाही. खऱ्या अर्थानं सात सात आठ आठ महिने झाले आमचा ऊस जाऊन कारखान्याला ऊस जाऊन कारखान्याची F R P मिळत नाही, शेतकऱ्यांना ऊसाचे बिल मिळत नाही. त्या कारणाने शेतकरी खऱ्या अर्थाने अडचणीत सापडलेला आहे. आज बी भरणं आहे, शेतकऱ्यांचे खत भरणं आहे, शेतकऱ्यांची शेती पेरणीसाठी पैसे लागतात, शेतकऱ्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी पैसे लागतात, परंतु कारखानदार नुसती भल्याची भूमिका घेत आहे आणि सरकार ही त्यांना मदत करते. अशा प्रकारची आमची आज तीव्र आंदोलन होईल. आमची ही मागणी जर तात्काळ पूर्ण केली नाही तर नक्कीच तीव्र आंदोलन येत्या काळामध्ये होईल.
धरणावर येऊन आंदोलन करण्याचं
नाही, सरकारचे प्रतिनिधी आज आपल्याकडे आलेले आहेत, त्यामुळे सरकारच्या प्रतिनिधीच्या कानावर आमचं म्हणणं मांडणं पाहिजे हे आमचं मत होतं. म्हणून माननीय विखे साहेब मंत्री मंत्री महोदयांसमोर आम्ही आमचं मागणं मांडायला आलेलो आहोत. खऱ्या अर्थानं त्यांनी आमची मागणी ही रास्त आहे ती कारखानदाराच्या माध्यमातून, सहकार मंत्र्याच्या माध्यमातून ती पूर्ण करावी. कारण आमचे हे आमचे कष्टाचे पैसे, घामाचे पैसे हे आम्हाला पंधरा दिवस दिवसात मिळणं बंधनकारक असताना सुद्धा सात सात महिने आम्हाला त्या पैशासाठी थांबावं लागतंय. ही मोठी शोकांतिका. तीनला पत्र आलं साहेब. तुम्ही आता आम्ही ज्यावेळेस तहसील बंद केली त्या दिवशी तुम्ही आर आर सीची कारवाई चालू केली. साहेब आमची विनंती आहे, सात सात महिने झाले साहेब हे शेतकऱ्याचे पैसे, शेतकरी एवढे परेशान आहे, शेतकऱ्यांच्या मुलाचं शिक्षण राहिलं, आज बी भरणं आहे, त्यांची शेतीचं खतं पाणी हे भरणं आहे. मला सांगा आज काय परिस्थिती आहे शेतकऱ्यांसमोर? अठरा अठरा एकोणावीस एकोणावीस महिने ऊस लागवडीपासून आजपर्यंत झाले साहेब, आणि त्या ऊसाला लागवड करताना ते खत पाणी बी बियाणं लागतंय, हे लोकांकडून आणलेलं राहतं.
आता गेल्या वर्षी शेतकऱ्यांनी दुकानदाराकडून पैसे बोलू दे, बोलू दे, बोलू दे.
एक एक आता यांचं आंदोलन तहसीलला झालं होतं.
नाही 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 बोल.
आता आपण याच्यात किती दिवसात तुम्ही शेतकऱ्याचे पैसे भेटले नंतर?
नाही नाही मी ते त्यांना ते सांगत होतो. यांचा जो मुद्दा होता की पंचवीस मार्चला पत्र आलं, साखर आयुक्तांनी पंचवीस मार्चमध्ये पत्र दिलं होतं, फक्त साधं पत्र दिलं होतं की असा असा विषय आहे का, आर आर सी करायसाठी कायदेशीर दुसऱ्या बाजू.
या ठिकाणी स्वागताला मी सुरुवात करत आहे. सुरुवातीला मी विनंती करते माननीय मुख्य अभियंता छत्रपती संभाजीनगर श्रीमती सुनंदा जगताप मॅडम यांनी
आता त्या पत्रासोबत ज्याची आर आर सी करायची आहे त्याच्या मालमत्तेची माहिती तर पाहिजे का? तुम्ही तीन बैठका घेतल्या.
खासदार साहेबांनी मला सांगितलं की मी माणसं पाठवतो, त्यांच्या प्रॉपर्टीची माहिती देतो, ती माहिती ऐकून घ्या पूर्ण.
माननीय डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांचं सुंदर असं स्वागत या ठिकाणी करावं.
आम्ही बसलेलो नाही किंवा तुमचा विषय दुर्लक्षित नाही आहे. माहिती दिली, सात बारा ती घेऊन आले, त्यांची प्रॉपर्टी चेक केली, ती प्रॉपर्टी सगळी त्यांनी ट्रान्सफर केली.
जगताप मॅडम.
आता आर आर सी कशाची करायची? मग आम्ही कारखाना जप्त केला असता, चालला असता का तुम्हाला?
साहेब ऐका ना, आता तुमचं बोलणं होऊ द्या, मी बोलतो तुम्हाला नंतर.
ऐका तुम्हाला, हा कारखाना कारखाना जप्त करून जमणार नाही, शेतकऱ्याचा कारखाना आहे.
काय
आम्ही परवा दिवशी मिटिंग घेतली, आम्ही साखर आयुक्ताला पत्र दिलेलं आहे की तुमच्या रेकॉर्डला यांची जी काही प्रॉपर्टी आहे तिची यादी द्या. आम्हाला आर आर सी करायला का लागते? एक आदेश काढला की आमचे तहसीलदार जप्त करून हरास करून पैसे तुम्हाला देऊन टाकतील, पण आम्हाला प्रोसिजर तर पाहिजे का नाही? उगं उठून मी येऊन बसल्यावर मला तुम्ही कोर्ट मला फाडून टाकेल.
माननीय सुनंदा जगताप मॅडम, मुख्य अभियंता,
साहेब आमचं ऐका ऐका एक मिनिट एक मिनिट थांबा.
ठीक आहे, आता थांबा एक मिनिट.
आता गेले आठ महिने झाले, आता हे कोणत्या नियमात बसतो?
नाही नाही, ते सहकार डिपार्टमेंटने बघायला पाहिजे.
पेमेंट नाही आले तर आम्ही आत्महत्या केल्याशिवाय तो तो ते तुमच्या सहकारी आहे म्हणून आमच्या आम्ही तुमच्या कानावर
बापूला बोलू द्या बापू काय
ठीक आहे, एक आठवडा.
प्लीज सहकार्य करा, प्लीज सहकार्य करा, प्लीज सहकार्य करा, प्लीज सहकार्य करा, प्लीज येण्याची विनंती करते अरुण नाईकजी. या ठिकाणी सर्वांचे आवडते आमदार साहेब विलास बापू भुमरे साहेब, पैठणचे मतदारसंघाचे आमदार साहेबांचं स्वागत राजीवजी मुंदडा साहेब कार्यकारी अभियंता यांनी करावं. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
खात्यात पैसे वर्ग करणं हे बंधनकारक असताना सुद्धा कारखानदार शेतकऱ्यांना वेठीत धरण्याचं काम करतंय आणि प्रशासन सरकार त्यांना मदत करतंय. ही मोठी शोकांतिका आहे. आज सरकारने शेतकऱ्यांची कर्जमाफी देऊ असं म्हणून सुद्धा सरकार सत्तेत आलेलं आहे आणि शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. म्हणून आज आम्ही सत्तेत असणारे माननीय जलसंपदा मंत्री विखे साहेब यांच्याकडे आज यांच्यासमोर आम्ही निदर्शनं त्या काळामध्ये मोठं आंदोलन स्वाभिमानी शेतकरी.